नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मनापासून मन रेसिपीमध्ये. हिरव्या पालेभाज्या म्हटलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पालक म्हटलं की लहान मुलांना खायला फार जीवावर येतं. तर बघूयात पालेभाज्याचा असा जर सिंपलसा आणि छान नाश्ता बनवून दिला तर फारच उत्तम, हो की नाही? तर ह्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यात पाणी घातलेलं आहे दीड ग्लास आणि हे पाणी व्यवस्थित आपल्याला उकळू द्यायचं आहे. एक चमचा मीठ घातलेला आहे मी. हे पाणी उकळले की त्यामध्ये मी एक जुडी पालक जो आहे तो साफ करून त्याला धुवून व्यवस्थित ठेवलेलं होतं, ते ॲड करूयात आपण. बघू शकता अशा प्रकारे, आणि त्याला थोडा वेळ या गरम पाण्यामध्ये त्याला उकळू देऊयात. पालक हा इतका पौष्टिक असतो की सगळ्यात पौष्टिक जी हिरवी पालेभाजी आहे ती पालक आहे, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला फॉलिक ॲसिड मिळतं आणि लोह जे आहे भरपूर या पालकमध्ये आढळतं. त्याच्यामुळे लहान मुलांना असा नाश्ता जर तुम्ही बनवून दिला तर त्यांच्यासाठी फार पौष्टिक असतो. बघू शकता अशा प्रकारे पालक थोडासा सॉफ्ट झाला की त्याला आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचं आहे. बघू शकता जास्त वेळी पाण्यात ठेवायचा नाही आहे पालक. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असंच व्यवस्थित मी त्याला ॲड केलेलं आहे. त्याचं पाणी पूर्ण काढून घेऊन ॲड करायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे अशा प्रकारे बघू शकता. तर चला बनवूया याच्यासाठी लागणारं कणिक. कणिक घेतलेलं आहे मी, त्यामध्ये मी बघू शकता आपल्याला कणिक भिजवायचं आहे, कारण हे सगळं पराठे बनवायचे आहेत, तर मग आपण कणिक बनवून घेऊयात. मला जेवढं लागतं तेवढं मी कणिक घेतलेलं आहे, तुम्हाला जेवढे लागतं तुम्ही तेवढं ॲड करा. म्हणजे जेवढे पराठे बनवायचे तुम्हाला तेवढ्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. मीठ चवीनुसार ॲड करा. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे ओवा. ओवा असा हाताने व्यवस्थित क्रश करून घाला. त्यानंतर याच्यावरती आपल्याला घालायचं आहे तेल. तेल जे रिफाईंड ऑइल जे आपण वापरतो तेच घाला आणि त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पण यामध्ये मिक्स करण्याआधी आपल्याला घालायचं आहे जो आपण पालक जो आपण मिक्सरमधनं काढून ठेवलेला आहे तो पालक यामध्ये घालायचा आहे. आणि एक्स्ट्रा पाणी यामध्ये आपल्याला घालायची गरज पडणार नाही, कारण पालक जो आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे, तो भरपूर होतो आणि थोडं थोडं करूनच आपल्याला जेवढं प्रमाण पाण्याचं लागतं तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पालक व्यवस्थित पालकची पेस्ट ही पिठात ॲड करून घ्यायची आहे.
त्याला व्यवस्थित हाताच्या मदतीने त्याचा एक पिठाचा गोळा आपल्याला बनवून तयार करायचा आहे. बघू शकता, जेवढं लागतं तेवढं पाणी मी ॲड करून एक पिठाचा एकदम सॉफ्टसा असा गोळा बनवून घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे. त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून थोडा वेळ असंच त्याला मुरत ठेवायचं आहे. असं जर व्यवस्थित भिजवून ठेवलं आणि थोडा वेळ त्याला रेस्ट करायला ठेवलं की त्याचे जे पराठे आहेत ते एकदम छान आणि एकदम सॉफ्ट असे बनतात. तर व्यवस्थित तेल सगळीकडे लागलं की आपल्याला त्याला रेस्ट करायला ठेवायचे. बघू शकता अशा प्रकारे हा पिठाचा सॉफ्ट गोळा बनून तयार होणं गरजेचं आहे. बघू शकता टेक्स्चर त्याचं. आता याच्यासाठी मध्ये जे भरायचे सारण आपण बनवून घेऊयात. बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि बटाट्याची जी सागळ आहेत ती बाजूला कट करून घेऊयात, आपण काढून घेऊयात. बघू शकता अशा प्रकारे काढून घ्यायची आहेत आपल्याला सगळी बटाटी आपल्याला सोलून घ्यायची आहेत. तुम्ही बटाट्याला फोडणी न देतासुद्धा तुम्ही बटाट्याचं जे आहे नॉर्मल त्यामध्ये हळद, मीठ आणि बाकी जे मसाले तुम्हाला लागतात ते तुम्ही त्यात भरून तुम्ही असंसुद्धा वापरू शकता. पण फोडणी दिली की त्याचं टेस्ट थोडं बदलतं. अशा प्रकारे आपल्याला मॅशरच्या मदतीने हे बटाटे व्यवस्थित मॅश करून घ्यायचेत की त्यामध्ये एकही गुठळी राहिली नाही पाहिजे आणि बटाट्याचे जे पराठे आपण बनवत आहेत ते पराठे एकदम सॉफ्ट झाले पाहिजे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे सगळं बटाटे आपल्याला असे मॅश करून घ्यायचे आहेत. आता फोडणी देऊयात बटाट्याला. ह्याचं मधलं जे भरायचं सारण आहे पराठ्यात ते बनवून घेऊयात. मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला घालायचे आहेत मोहरी. मोहरी छान तडकू द्यायची आहेत आपल्याला, छान फुटू द्यायची आहेत. मोहरी छान फुटली की त्यात मी घातलेला आहे जिरं आणि त्यात घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा. हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे गॅसवरती. बघू शकता अशा प्रकारे. यात आपल्याला थोडेसे खडे मसालेसुद्धा घालायचे आहेत. छान कांदा तळला की त्यामध्ये आपण घालूयात लाल तिखट, हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात. हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये.
हे छान तळलं की ह्यामध्ये आपण घालूया थोडासा आमचूर पावडर. आमचूर पावडरनी टेस्ट फार छान येते. आणि जो बटाटा आपण मॅश करून ठेवलेला आहे तो सगळ्या यामध्ये ॲड करून देऊयात आपण. त्यालासुद्धा छान मिक्स करून घेऊयात स्पॅच्युलाच्या मदतीने. बघू शकता अशा प्रकारे. मी ही प्रोसेस थोडी फास्ट करत केलेली आहे, कारण नाहीतर व्हिडिओ फार लांब झाला असता. त्याच्यामुळे मी थोडंसं याला स्पीड जी आहे मी याची वाढवलेली आहे. बघू शकता छान व्यवस्थित आपल्याला ह्याचं सारण जे आहे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आलटून पालटून व्यवस्थित त्याला परतून घेतलेलं आहे आपण. त्यामध्ये टाकूयात बारीक चिरलेलं कोथिंबीर, त्यालाही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता अशा प्रकारे एकदम छान मिक्स झालं की याला थोडा वेळ आपण व्यवस्थित मिक्स झालं की त्याला थोडा वेळ रेस्ट करायला ठेवून द्यायचे, थंड व्हायला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. बघू शकता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. याला थोडा वेळ असंच रेस्ट करायला ठेवून देऊयात आपण गॅस बंद करून. हे थंड झालं की आपल्याला ह्याचे पराठे बनवायला घ्यायचे आहेत. असा एक पिठाचा गोळा घेऊन आपल्याला था त्याला छान पीठ लावून घ्यायचं आहे आणि सारण आपल्याला त्यामध्ये थंड झालेलं आहे सारण, तर हे व्यवस्थित आपल्याला पुरणपोळी कशी करतो आपण तशा प्रकारे आपल्याला हे सारण भरायचं आहे. त्याच्यामध्ये सगळीकडून व्यवस्थित भरायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे बोटाच्या मदतीने असं सगळ्या कडा आपल्याला व्यवस्थित जवळ आणायच्या आहेत आणि त्या आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे हा पराठा तुम्ही नक्की बनवा मंडळी, इतका सुरेख आणि इतका छान लागतो. आणि गरम गरमच हा पराठा खायला द्या, कारण थंड झाल्यावर याची बिलकुल चव लागत नाही. म्हणजे चव लागते पण गरम गरम जे पराठे खातो ना ते फार छान लागतात. असा हलक्या हाताने आपल्याला पराठा दाबून दाबून त्याला व्यवस्थित लाटायचा आहे. पराठा आपला फुटत नाही की काही होत नाही, त्याला इतकं छान सारण भरलं जातं आणि सगळीकडे सारण लागतं. ठीक आहे, पराठा आपल्याला जास्त पातळ करायचा नाही आहे, जास्त पातळ केला की तो कडक होतो, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा तो जाडच ठेवायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे.
व्यवस्थित आपल्याला सगळीकडून त्याच्या कडा व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहेत, लाटून घ्यायच्या आहेत. गॅस गरम क गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्यावरती आपण पराठा टाकून देऊयात. बघू शकता छान एका साईडनी पराठा भाजू द्यायचा आहे. भाजला की दुसऱ्या साईडने आपल्याला त्याला तेल लावून असं छान भाजू द्यायचं आहे. असं अलटून पालटून तेल लावून आपल्याला त्याला छान परतून घ्यायचं आहे, छान भाजू द्यायचं आहे पराठ्याला. या आधी पण मी पराठा बनवला पण मी तो शॉट घ्यायला विसरले. बघू शकता इतका छान हा पराठा खुसखुशीत होतो आणि आतमध्ये सगळीकडे सारण भरल्या जातं आणि एकदम टेस्टी लागतो. तुम्हाला हा दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबत आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता. इतका भारी टेस्ट येतो या पराठ्यांचा. अशा प्रकारे मी बाकीची सगळी पराठे बनवून घेतलेली आहेत. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवा मंडळी आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मंडळी या रेसिपीचा आस्वाद घ्या. धन्यवाद. माझे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे फार फार मनापासून आभार. भेटूयात पुढच्या रेसिपीत.